नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आम्ही चाललो आहे गावाकडे, कारण आजचा जो प्लॅन आहे ना आजच्या दिवसाचा तो पूर्णपणे चेंज झाला आहे. आम्ही ठरवलं एक होतं आणि होतं आहे दुसरंच. काय झालं कसं झालं ते मी पुढे सांगेलच. पण इथे गाडीत आहे ना नवन्याची आणि तिच्या पप्पाची कॉम्पिटिशन चालू आहे. तिच्या पप्पांनी गाण्याचा आवाज वाढवला आहे आणि ती ना अजून मोठमोठ्याने तोंडाने वेगळंच काहीतरी गाणं म्हणते आणि मग ते अजून आवाज वाढवतात, मग ते अजून मोठ्याने म्हणते, अशी त्यांच्या दोघांची मस्ती चालू होती. आणि हा जो आमच्या गावाकडे जायचा जो हा रस्ता आहे ना तो मला पावसाळ्यात प्रचंड आवडतो. खूप भारी वाटते ग्रीनरी वगैरे. तरी अजून म्हणावा एवढा पाऊस झाला नाही आहे. अजून थोडा पाऊस झाला ना तर हे खूप म्हणजे खूप असं एकदम डार्क ग्रीन कलरचं दिसतं. खूप असं काय म्हणतात असं मनाला शांतता देणारं असं वाटतं हे सगळं वातावरण. अगदी थोडासा पाऊस झाला असेल, जास्ती पाऊस अजूनपर्यंत तर झालेला नाही आहे, पण हा रस्ता मला फार आवडतो. तर आज माझ्या आज्या सासऱ्यांचा महिना आहे, तर आम्ही खरं हे विसरून गेलो होतो आणि आमचा आजचा खूप वेगळा प्लॅन होता. पण रात्री सासूबाईंचा फोन आला आणि मग आठवलं, अरे आज तर महिना आहे. तर आधी आमचा प्लॅन नव्हता यायचा, त्या महिन्यासाठी आम्ही गावाकडे आलो होतो. तर गावाकडचा त्या महिना वगैरे घातला तर रात्री उशिरा येणार होतो. पण काल जसं की तुम्ही पाहिलं, मला माझी साडी नाही मिळाली 7व्या महिन्यात, जी मला साडी मम्मी घेऊन देणार आहे माझी आई. तर ती बोलली तू तुझ्या चॉईसने घे, मी तुला पैसे देते. तर ती भेटली नव्हती. तर हे बोलले चल मग जाऊ तर रविवारी वगैरे वेळ मिळतो आहे नाही मिळतो आहे, कारण कधी कुठली गोष्ट येईल ना सांगताच येत नाही. त्यामुळे म्हटलं चला ठीक आहे जाऊया. तर आम्ही 4 वाजता वगैरे गावाकडनं इकडे घरी यायला निघालो असेल. तर येता येता खरं तर तोही प्लॅन पुन्हा कॅन्सल झाला. आजही मला माझी साडी मिळाली नाही. तर आज प्लॅन कॅन्सल झाला. मला काय होतं बसून बसून ना माझ्या पाठीला थोडंसं अवघडल्यासारखं होतं आणि त्याने माझी कंबर म्हणजे खूपही दुखतो. त्यामुळे जर साडी बघायची म्हटलं तर प्रत्येक दुकानात उतरा, एक तर वरती चढा नाही तर खाली उतरा आणि मग साडी आहे का विचारा, असेल तर मग बघा, नसेल तर मग पुन्हा गाडीत चढा, पुन्हा दुसऱ्या दुकानात जा. तर म्हटलं दमायला होईल म्हणून आम्ही प्लॅन कॅन्सल केला. मग हे बोलले संध्याकाळी मटण करणार का? तर आधी त्यांनी विचारलं तुला जमेल का? आधी 2-3 वेळा विचारलं काय बनवणार आहेस, काय बनवणार आहे. मी म्हटलं तुम्हाला काय खायचं आहे ते सांगा. आणि खरं तर आमचा कालच प्लॅन ठरला होता की आज आपण ना मस्त अशी कोल्हापुरी थाळी बनवूया, ज्यात तांबडा पांढरा रस्सा वगैरे असेल असं. पण गावाला जावं लागलं त्यामुळे आमचा तो प्लॅन कॅन्सल झाला होता. तर हे बोलले की मग तू मटण बनवशील का, म्हणजे जमेल का तुला, कारण त्रास होतो. आणि हे सध्या ना मला खूप सपोर्ट करतात, ते खूप भारी वाटतं. म्हणजे एकतर ते कधीच अशी कुठली गोष्ट खायला अगदी इंटरेस्टनी मागत नाही, त्यात आज बोलले आणि त्यात त्यांनी पुन्हा विचारलं तुला जमत असेल तर, नाही तर राहू देत, भात वगैरे बनव काहीतरी. म्हटलं काही हरकत नाही, बनवेल मी, पण आधी अगदी आपली जशी असते ना तशीच थाळी बनवूयात. म्हणजे तांबडा पांढरा रस्सा न करता आपला लाल रस्सा बनवते मी, तांबडा रस्सा, पण आपलं जे आळणी असतं ना ते बनवूयात. तर ते बोलले ठीक आहे चालेल, काहीच हरकत नाही. तर येताना आम्ही मटण घेऊन आलो आणि त्यांना म्हटलं चहासोबत खायला ना समोसे वगैरे घ्या. ते यांना फारसं नाही आवडत ह्या गोष्टी चहासोबत खायला, पण मला आवडतात. तर म्हटलं ठीक आहे, अगदी एक एकच घ्या. पण नवन्या बोलली की मला वडापाव हवा आहे. मग तिच्यासाठी वडापाव घेतला, आमच्या दोघांसाठी समोसे घेतले. आणि ते समोसे घरी आल्यावर मी पाहिले, मी यांना म्हणत होते किती छोटेसे आहेत हे, पण म्हटलं हरकत नाही, चहासोबतच खायचं, खूप जास्ती खाल्लं तर जेवण जाणार नाही व्यवस्थित. तर मी समोसे ओव्हनला गरम करायला ठेवले, कारण ते फारसे असे गरम नव्हते. नवन्याचा वडापाव अगदी छान गरम होता. एकीकडे चहा ठेवला आणि सकाळी आम्ही लवकर गावाकडे गेलो होतो, त्यामुळे दूध तापवायचं राहिलं होतं, ते फ्रीजमध्ये तसंच ठेवलं होतं. तर दूध तापायला ठेवलं. एकीकडे म्हटलं चला हे दोन्ही सगळं म्हणजे दोन्ही तिन्ही गोष्टी गरम होत आहेत ना, तोपर्यंत आपण मटणाला आहे ना मस्त असं आलं लसूण आणि हळद लावून ठेवूयात मुरायला जरा वेळ, ज्याने टेस्ट जी आहे ती छान लागते. आणि आम्ही फार असे मटणप्रेमी नाही आहेत, पण सध्या यांना ना चिकनपेक्षा मटण जास्ती आवडतं. ही माझी चौथी पाचवीच वेळ असेल मटण बनवायची. तर मी ते काढलं आणि यांना विचारत होते हे किती आणलं आहे, कारण मला ते थोडं जास्ती वाटत होतं. ते बोलले नाही अगं पावशेरच आहे. मी म्हटलं अहो भरपूर येतं मग पावशेरमध्ये, मग चिकन आणण्याच्या ऐवजी आपण मटणच आणत जाऊयात. सॉरी, बरेचसे जणं म्हणजे खात नसतील तर त्यांना हे विचित्र वाटू शकतं, पण आम्हाला आवडतं. आम्ही खूपही खाणारे नाही आहेत आणि अगदीच बंद करणारे नाही आहेत. आम्ही मध्ये आहेत, कधीतरी खातो, अगदी महिन्यातनं एक 2-3 वेळाच खात असेल, जास्ती वेळ नाही खात. तर ते बनवायला घेतलं आणि त्याला छान असं म्हटलं मग ते मॅरिनेट होईल, म्हणजे पटकन शिजेलही. तर मी अगदी साध्या पद्धतीने त्याला मीठ, हळद, लसूण, त्यानंतर धने जिरेची जी पूड असते ना ते लावून लिंबू पिळते. काही जणं विनेगरही टाकू शकतात, पण मला असं वाटतं लिंब जर असतील तर विनेगर वापरायची खरंच गरज नाही आहे. तर छान असं लिंबू पिळून ना ते छान असं मुरायला ठेवून देते, ज्याने ते छान शिजल्या जातं मग यासाठी. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी जरा फास्ट फास्ट करत होते, कारण 2 दिवस ना शनिवार रविवार आमचं घर क्लिनिंगचा पण प्लॅन होता. तर काल आम्ही फॅन वगैरे क्लीन केले होते जेवढं शक्य होतं, कारण यांना कामही असतात. यांचं घरी येत म्हणजे असं होतच नाही की ते सध्या निवांत घरी येत, त्यांचं कॉलवर किंवा लॅपटॉपवर काही ना काहीतरी काम चालूच होतं काल. त्याच्यामुळे काल अगदी थोडासा वेळ मिळाला, पण त्यातल्या त्यातही त्यांनी सगळे फॅन वगैरे क्लीन करून घेतले. परत जे काही माझं किचनचं जे सामान होतं मला वरती ठेवून द्यायचं होतं ते ठेवायला मदत केली. आज आमचं 2 कामं होते, ती म्हणजे आमचं जे कूलर आहे ना ते पॅक करायचं आहे, आणि दुसरं म्हणजे माझा जो सोफा आहे ना तो थोडासा डॅमेज झाला आहे, तर तोही रिपेअर करायचा आहे. तर ते बोलले ठीक आहे आधी हे करून घेऊयात आणि मग मी जातो आणि घेऊन येतो, कारण मला घेऊन फिरणं पॉसिबल नाही होत, मी जास्त वेळ बसू नाही शकत आहे. माझ्या पाठीला खरंच खूप अवघडल्यासारखं होतं, प्रत्येकाला होत असेल असं नाही, पण मला होतं आहे. त्यामुळे मग समोसे मस्त असे गरम करून घेतले, चटणी वाटीत काढून घेतली, मस्त गरम गरम चहा केला. मला हे असं कॉम्बिनेशन फार आवडतं चहासोबत समोसा किंवा ते आपलं जे पॅटीस असतं ना ते किंवा वडापाव, भजी ह्या गोष्टी मला आवडतात. आणि तिच्या पप्पांना म्हणजे यांना फार असं नवन्याच्या पप्पांना ह्या गोष्टी आवडत नाहीत. तर बोलतात चहासोबत असं कॉम्बिनेशन का असतं, पण मला खरंच आवडतं. किंवा काही स्नॅक्स असेल ना अगदी चटरफटर, तेही मला चहासोबत खायला फार आवडतं. चिप्स, भेळ, फरसाण ह्या गोष्टी. तर छान असा चहा गरम केला आणि नवन्यानं आजकाल खूप वैताग देते, त्यामुळे अधूनमधून मी चिडूनही <laughs> बोलत होते, कारण ती जशी जशी मोठी होते ना तसा तसा थोडासा जास्ती त्रास देते. मला थोडंसं ना I think पायाच्या इथे दुखत होतं, तर त्यांना मी तेच सांगत होते की दुखतं आहे. ते बोलले अरे तुला जमणार आहे का करायला, तू करणार आहे. म्हटलं अहो ते जमेल हो, हे थोडाफारच त्रास होतो आहे. तर आम्ही छान असा गरम गरम चहा पिला, गरम गरम समोसे खाल्ले. त्यानंतर हे बाहेर जाऊन ज्या ज्या गोष्टी लागत आहेत त्या घेऊन आले. तर आम्ही सोफा नीट करायला घेतला. तोपर्यंत माझं चिकन शिजलं होतं, भाकरीही झाल्या होत्या, मला फक्त भाजी टाकायची होती, कारण भांडे वगैरे होते तेही मी घासून घेतले. तर इथे हे ना ते तुटलं होतं तर ते जॉईन करत होते. तर आजच्या दिवशी ना सगळीच कामं व्यवस्थित झाली, म्हणजे स्वयंपाकही माझा होऊन गेला टायमामध्ये, हे घरही क्लीन झालं. तर घरही आता माझं ना बऱ्यापैकी क्लीन झालं आहे सगळंच. तर त्यानंतर आम्ही सगळं आवरल्यानंतर छान असं जेवायला बसलो. मस्त असं सगळा स्वयंपाकही झाला होता. हे जे भाकरीचं पीठ आहे ना ते मी डीमार्टमधून आणलं आहे, ते म्हणावं असं छान नाही आहे, त्याच्यातनं असं चिकटपणा नाही आहे, त्यामुळं भाकरी काही नीट झाल्या नव्हत्या. पण म्हटलं ठीक आहे, तात्पुरतं भागलं आहे म्हणजे बरंच झालं. आणि हे नीट दिसत नाही आहे पण खूप छान झाले होते, टेस्टही खूप मस्त झाली होती आणि सगळं असं व्यवस्थित झालं आणि व्यवस्थित पुरलंही. चला तर आता हे गरम गरम मस्त आम्ही खाऊन घेतो, छान असं याच्यावर ताव मारतो. आणि आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.